मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. कृषी मंत्री पदावरनं त्यांना बाजूला करत त्यांच्याकडे दत्ता भरणेंचं खातं, क्रीडा मंत्रीपद हे त्यांना देण्यात आलेलं आहे, क्रीडा खातं त्यांना देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं कृषी मंत्रीपद हे दत्ता भरणेंकडे गेलेलं आहे. मात्र माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातच ठेवता कामा नये अशी प्रतिक्रिया यावेळेस आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. दानवेजी, कोकाटेंना क्रीडा मंत्रीपद देण्यात आलेलं आहे, कृषी मंत्रीपद काढून घेण्यात आलेलं आहे. सरकारने हे पाऊल उचललंय, यावर आपण समाधानी आहात का?
कसलं समाधान व्यक्त करायचं की अपराध करायचा कृषी मंत्री या राज्याचे किती संवेदनशील आहे, लोकशाही असणाऱ्या विधिमंडळात प्रत्येक करतात आणि त्यांच्यावर कारवाई करायची. मला असं वाटतं आता नक्की खेळणं अशा पद्धतीनं केल्यावर साहसी खेळ म्हणून त्याला त्यांनी द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी करायला माझे नाही मंत्री. आणि म्हणून हे राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पद्धतीनं हे असंवेदनशील आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्य अशा प्रकारचे सभागृहात त्याला माफी दिली जाते, असं कसं होऊ शकतं?
धन्यवाद दानवेजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर आपण पाहतोय क्रीडा मंत्रीपदी आता कोकाटे असतील, कृषी मंत्रीपद त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये आपण पाहतोय वारंवार कोकाटेंकडनं वादग्रस्त विधानं होत होती शेतकऱ्यांसंदर्भातली. आता ढेकळाचे पंचनामे करायचे का, इथून ती सुरुवात झाली होती आणि त्यानंतर चालू अधिवेशनामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, सर्वांच्या समोर आला आणि त्यानंतर आता हे मोठं पाऊल सरकारने उचललेलं आहे.